नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनल ए के ऑल कंटेंटवर. आज मी तुम्हाला सांगणार आहे या चुका केल्याने घरात होते पैशाची कमतरता. लवकरच जाणून घ्या या वास्तु टिप्स. जर तुम्हीही त्याच लोकांपैकी आहात जे आयुष्यात खूप मेहनत करूनही पैशाची बचत करू शकत नाहीत, यश हातातून निसटतंय असं वाटतं, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण यात सांगितलेल्या काही छोट्या पण महत्त्वाच्या वास्तू गोष्टी तुमचं नशीबच बदलू शकतात. चला तर मग जाणून घेऊया त्या एक्केचाळीस वास्तू चुका ज्या केल्यानं घरात नेहमी दारिद्रता आणि आर्थिक अडचणी निर्माण होतात. नंबर एक, घर नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा. कपडे, चप्पल, वस्तू इथे तिथे फेकू नका. असं केल्याने माता लक्ष्मी रागवतात आणि पैशाची कमतरता निर्माण होते. नंबर दोन, तुटलेल्या फोटोंना घरात ठेवू नका. तुटलेले फोटो किंवा फ्रेम घरात ठेवणे अशुभ मानले जाते. त्यामुळे घरात वादविवाद आणि मतभेद वाढतात. नंबर तीन, घराच्या मुख्य दरवाजावर अंधार राहू देऊ नका. मुख्य दरवाजा हा पॉझिटिव्ह एनर्जीचा मार्ग असतो. तो स्वच्छ, प्रकाशमान आणि सुगंधी ठेवा. नंबर चार, दरवाजे, खिडक्या नेहमी योग्यरित्या बंद ठेवा. सतत उघड्या ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जा येते. नंबर पाच, घरात वटवाघळ राहिल्यास ते अशुभ. अशा पक्ष्यांना घरात येऊ देऊ नका. नंबर सहा, रात्री सुगंधी परफ्यूम वापरणे टाळा. तेज वासामुळे निगेटिव्ह एनर्जी वाढते. नंबर सात, पाणी वाया जाऊ देऊ नका. गळणारे नळ त्वरित दुरुस्त करा. दक्षिण दिशेकडे पाणी वाहणं हे धनहानीचं कारण असतं. नंबर आठ, दरवाजासमोर चूल ठेवू नका. मुख्य दरवाजाच्या समोर स्वयंपाकघरातील चूल असणे अशुभ मानले जाते. नंबर नऊ, डस्टबिन चुकीच्या ठिकाणी ठेवू नका. घराच्या प्रवेशद्वारावर किंवा ईशान कोनात डस्टबिन ठेवल्यास लक्ष्मी रागवतात. नंबर दहा, गॅसवर नेहमी भांडे ठेवून देऊ नका. रिकामी चूल शुभ मानली जाते. स्वयंपाकघर स्वच्छ ठेवा. औषधे तिथे ठेवू नका. नंबर अकरा, मुख्य दरवाजासमोर झाडं, खांब किंवा मोठा दगड ठेवू नका. यामुळे कुटुंबियाच्या आरोग्यावर आणि व्यवसायावर परिणाम होतो. नंबर बारा, बंद घड्याळ घरात ठेवू नका. थांबलेली घड्याळ म्हणजे थांबलेलं नशीब. ताबडतोब काढून टाका. नंबर तेरा, संध्याकाळी पैसे उधार देऊ नका. अशा वेळी पैसे दिल्यास माता लक्ष्मी घर सोडतात. नंबर चौदा, तुटलेल्या देवमूर्ती घरात ठेवू नका. खंडित मूर्तींना प्रवाहात विसर्जित करा. नंबर पंधरा, पैशाची कपाट दक्षिणमुखी ठेवू नका. अलमारीचे तोंड उत्तर दिशेकडे असणं सर्वात शुभ. नंबर सोळा, घरात कोळ्याचे जाळे लागू देऊ नका. हे आलस्य आणि दारिद्र्याचं प्रतीक आहे. नंबर सतरा, रात्री सिंकमध्ये घाण भांडे ठेवू नका. असं केल्याने निगेटिव्ह एनर्जी पसरते. नंबर अठरा, डायनिंग टेबल चौकोनी ठेवा. गोल किंवा अंडाकृती टेबलाऐवजी चौकोनी शुभ मानली जाते. नंबर एकोणीस. बाशी भांडी सकाळसाठी न ठेवता रात्रीच धुवा, अन्यथा लक्ष्मी आणि अन्नपूर्णा देवी नाराज होतात. नंबर वीस. संध्याकाळी झाडू लावू नका. रात्री झाडू लावल्याने दरिद्रता येते. एकवीस. पलंगाखाली कचरा, जुनी वस्तू ठेवू नका. असं केल्याने दाम्पत्य जीवनात तणाव वाढतो. नंबर बावीस. तुटलेला आरसा ठेवू नका. तुटलेले काच नकारात्मक ऊर्जा आणते. नंबर तेवीस. बाथरूम किचनच्या समोर नको. साफसफाई ठेवा, बाथरूम कोरडा ठेवा, नाहीतर कर्ज वाढते. नंबर चोवीस. रिकामी बादली ठेवू नका. रिकामी बादली म्हणजे रिकामी तिजोरी. नंबर पंचवीस. घरात गंगाजल आणि मोरपीस ठेवा. हे घरात शुभता आणि सकारात्मक आणतात. नंबर सव्वीस. नेहमी ताजे झाड फुलं ठेवा. कोमेजलेले झाडं घरात नकोत. नंबर सत्तावीस. देवतांच्या मूर्ती एकमेकांसमोर ठेवू नका. हे घरातील शांती बिघडवू शकते. नंबर अठ्ठावीस. सुकलेली फुलं खोलीत ठेवू नका. ती निगेटिव्ह एनर्जी वाढवतात. नंबर एकोणीस. पलंगावर बसून जेवणे टाळा. माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णा देवी रुष्ट होतात. नंबर तीस. दक्षिणमुखी दरवाजावर श्वेतार्क गणपती ठेवा. हे वास्तुदोष दूर करून धनवृद्धी करतात. नंबर एकतीस. झाडू पुंजा घरात किंवा उत्तर पूर्वेला ठेवू नका. झाडूचा आदर करा, ती लक्ष्मीचं प्रतीक आहे. नंबर बत्तीस. संध्याकाळी दूध, दही, मीठ दान करू नका. असं केल्याने आर्थिक नुकसान होतं. नंबर तेहतीस. ईशान कोनात कचरा ठेवू नका. हा कोन कुबेराचा आहे, तिथे स्वच्छता ठेवा. नंबर चौतीस. नवीन घरात प्रवेश करण्यापूर्वी वास्तुपूजन करा. स्वस्तिक चिन्ह आणि शंखनाद शुभ मानले जाते. नंबर पस्तीस. घराच्या प्रमुखाचं बेडरूम दक्षिण पश्चिम दिशेत ठेवा. ही दिशा स्थैर्य आणि संपन्नतेसाठी शुभ आहे. नंबर छत्तीस. नळ गळत असल्यास लगेच दुरुस्त करा. गळणारा नळ म्हणजे वाहणारा पैसा. नंबर सदतीस. घर रोज स्वच्छ ठेवा. माता लक्ष्मी स्वच्छ घरात वास करतात. नंबर अडतीस. नोटा मोजताना तोंडाने थुंकी लावू नका. असं केल्याने लक्ष्मी रागवते. नंबर एकोणचाळीस. पर्समध्ये फालतू वस्तू ठेवू नका. फक्त पैसे आणि आवश्यक वस्तूच ठेवा. नंबर चाळीस. पैसे दक्षिण पश्चिम दिशेत ठेवा. ही दिशा धन संचयासाठी सर्वात शुभ मानली जाते. नंबर एक्केचाळीस. घराची उत्तर दिशा कधीही उंच ठेवू नका. ती स्वच्छ, मोकळी आणि हलकी ठेवा. यामुळे धनवृद्धी होते. या वास्तू टिप्सचा अवलंब केला तर तुमच्या घरात धन, सुख आणि समृद्धीचा वर्षाव होईल. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहो. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल एके ऑल कंटेंटला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा जय माता लक्ष्मी.